मकर संक्रांतीचा सण जवळ येत आहे आणि मकर संक्रांतीला उखाणे काय घ्यायचे हा प्रश्न पडतो. तर मी खास तुमच्यासाठी घेऊन येत आहे सुंदर छोटे छोटे उखाणे, जे उखाणे एकदा ऐकताच लक्षात राहील. तर वेळ वाया न घालता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या नावाने मिरवते मंगळसूत्राचा साज. आनंदाच्या लाटांनी भरले मानस सरोवर, सुखी संसाराचा प्रवास रावांच्या बरोबर. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, राव झाले माझ्या मनाचे राजे. पावसाच्या स्पर्शाने दरवळतो मातीतला सुगंध, रावांसोबत जुळले साता जन्माचे ऋणानुबंध. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, रावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे. मोगऱ्याचा फुलांचा दरवळतो सगळीकडे सुगंध, रावांच्या सोबतीत मिळाला जीवनाचा आनंद. जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. नीलवर्णी आकाशात चंद्र दिसतो साजरा, रावांनी मला दिला सौभाग्याचा गजरा. एका आठवड्यात दिवस असतात सात, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. हळदी कुंकवाला झाली महिलांची गर्दी, राव घालतात पोलिसांची वर्दी. दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा लाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. गृहकामाचे शिक्षण देते माता, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. चंदेरी सागरात रुपेरी लाटा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. इंद्रधनुष्यात असतात सप्तरंग, रावांच्या संसारात मी आहे दंग. निळ्या नभात चंद्राचा प्रकाश, रावांवर आहे माझा विश्वास. पतिव्रतेचं व्रत घेऊन नम्रतेने वागते, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते.
गुलाबाचे फूल मधोमध पिवळे, राव दिसतात कृष्णासारखे सावळे. श्रीरामाच्या चरणी वाहते फूल आणि पान, रावांचे नाव घेते राखते सर्वांचा मान. नागपूरची संत्री कोकणातले नारळ, रावांचे नाव घेते साधे आणि सरळ. रंगात रंग काळा निळा जांभळा पिवळा, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाला जाताना वेळेचं बंधन पाळा. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा, राव हेच माझ्या सौभाग्याची शोभा. राम गेले वना राज्य दिले भरता, रावांचे नाव घेते सर्वांच्या करिता. अंगणातील तुळस पावित्र्याचे स्थान, रावांच्यामुळे मिळाला सौभाग्याचा मान. जीवनरूपी कादंबरी वाचली दोघांनी, रावांचे नाव घेते पत्नी या नात्यांनी. निळ्या निळ्या आकाशात उगवला शशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. असा असावा संसार जिथे दुर्दैवाला घ्यावी लागे माघार, राव आहेत माझ्या जीवनाचा आधार. घराला असावे अंगण, अंगणात डोलावी तुळस, रावांच्या नावाचा संसारावर चढवीन कळस. संसाररूपी कादंबरीत रेखल्या भावनेच्या ओळी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, रावांमुळे माझ्या जीवनाला अर्थ. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, रावांचे नाव घेताना आनंद माझ्या मनाला. गहू तांदुळाने भरले सूप, रावांचा स्वभाव भारी आहे खूप. केळीच्या पानावर कोवळं कोवळं ऊन, रावांचे नाव घेते ची सून. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. नीलनभी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा.